आज आपण बनवूया एकदम Creamy Creamy yummy yummy असं मैंगो श्रीखंड. याचं टेक्स्चर बघा किती यम्मी आहे, एकदम स्मूथ क्रीमी असं, जसं मार्केटमधून आणतात तसंच. चला तर ही मजेदार रेसिपी आपण सुरू करूया. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, इथे मी दही घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडची दही घेऊ शकता. इथे मी लहान छोटे 6 डबे दही घेतलेली आहे. तर आता हे काय करायचं, ही सर्व दही आपण काढून घेऊया आणि एका सुती कपड्यामध्ये रात्रभर लटकवून ठेवायची आहे, म्हणजे याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी काय केलेलं आहे, आता एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये अशी चाळण ठेवायची आहे. तुमच्याकडे अजून लहान चाळण असेल तर ती घेऊ शकता, मी अशी आयडिया केली. आणि यामध्ये आता सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता ही सर्व दही आपण काढून घेऊया. सर्व दही त्यामध्ये आपण काढून घ्यायची आहे, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण निघून जाईल. आता काय करायचं, अर्धा पाणी तर आता लगेच निघून जाईल आणि थोडंसं हाताने असं पिळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं हलक्या हाताने, जास्त जोरात नाही पण जरा हलक्या हाताने असं थोडंसं दाबून घ्यायचं, थोडं स्क्वीज करून घ्यायचं. हे बघा, याचं पाणी व्यवस्थित निघून जातो. अर्धा पाणी याचा आत्ताच निघून गेलेला आहे. आणि आता काय करायचं, एक दुसरं असं छोटं बाऊल घ्यायचं, त्यामध्ये ठेवून द्यायचं आणि त्यामध्ये त्यावरती एक डिश ठेवून द्यायची आणि त्यावरती जरासं असं वजन काहीतरी ठेवून द्यायचं, म्हणजे त्याचं पूर्ण पाणी रात्रभरात निघून जाईल. आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पूर्ण रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे पूर्ण त्याचं पाणी निघून जाईल आणि दही एकदम छान व्यवस्थित घट्ट होईल दही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी काढून घेतलेलं आहे. आता एक बाऊल घ्यायचं आणि आता इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत, मैंगो श्रीखंड म्हणून 2 हापूस आहे घरचे आंबे. आणि आता काय करायचं, हे बघा किती छान पाणी निघून गेलेलं आहे पूर्ण आणि जसं पनीर जसं असते ना त्या प्रकारे ही दही झालेली आहे. एका बाऊलमध्ये हे आपण दही काढून घेऊया. हे बघा पूर्ण घट्ट दही झालेली आहे छान अशी, जसं पनीर बनवतात ना दूध फाडून त्याच प्रकारे झालेलं आहे. तर आता हे आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि जे कपड्याला लागलेलं असते ना ते पण सुद्धा काढून घ्यायचं आहे, काही सोडायचं नाही. आणि आता हे छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रीमी स्मूथ टेक्स्चर यायला पाहिजे असं, जितकं फेटता येईल तितकं फेटून घ्यायचं, छान असं हाताने फेटून घ्यायचं.
आता काय करायचं आपण, आता हे आपले आंबे आहेत त्याचा आपण पल्प काढून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता याचा आपण पल्प काढून घेऊया. ह्यामध्ये काहीच मी कलर वगैरे ॲड केलेला नाही आहे, नाहीतर काही काय करतात काही माणसं दुधामध्ये थोडंसं केसर मिक्स करतात, म्हणजे छान कलर यायला पाहिजे म्हणून, पण मी असं काहीच केलेलं नाही आहे. आपल्या आंब्यालाच छान मस्त कलर येत होता, तर त्यानेच श्रीखंडला छान असा कलर आलेला होता. तर आता काय करायचं, साखर घ्यायची आणि थोडीशी वेलची पूड घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर वेलची पूड घ्या, नाही हवं असेल तर स्किप करू शकता. आणि हा आता आंब्याचा पल्प आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आंबा गोडच असतो तरीसुद्धा थोडीशी साखर ॲड करायची जर जास्त गोड हवं असेल तर. आणि आता हे आपण फिरवून घेऊया आणि छान असं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा छान असं स्मूथ बॅटर बनलेलं आहे. साखर पूर्णपणे त्याच्यात विरघळून गेलेली आहे. हे बघा छान असं मिक्सर झालेलं आहे, मस्त Creamy असं झालेलं आहे. आता काय करायचं, हे आपण दही फेटून ठेवली होती ना, त्यामध्ये ते ॲड करायचं आहे. हे बघा छान असं Creamy झालेलं आहे. साईडचं असं कॉर्नरचं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे आपलं आंब्याचं मिक्सचर टाकून द्यायचं आहे. हे त्यामध्ये ॲड करूया आपण. आता छान असं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. याचा कलर बघा किती छान आलेला होता, आंब्याचा कलरच मस्त होता म्हणून ह्यामध्ये काहीच ॲड करायची गरज लागली नाही मला. नाहीतर तुम्हाला हवं असेल तर दुधामध्ये थोडंसं केशर मिक्स करून तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, पण केसर सर्वांकडे अवेलेबल नसते. तर हे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता काय करायचं, ही वेलची आपण वाटून ठेवली होती ती त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा त्यामध्ये ॲड करायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा त्यामध्ये ॲड करत आहे. आता हे एका बाउलमध्ये आपण सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि हे 4 ते 5 तास फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ते एकदम जसं मार्केटचं Shrikhand आणतात ना त्या प्रकारे होऊन जाईल. आणि हवं असेल तर वरती तुम्ही ड्रायफ्रूट्स असं ॲड करू शकता सजावटीसाठी. तर मला नको हवं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे आता आपण 4 ते 5 तास ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर खूप छान असं म्हणजे टेस्टला खूप छान लागते. हे बघा, आता आपण 4 ते 5 तास ठेवायचे आहेत, पण कंट्रोल कोणाला होते, मी तर 2 तासामध्येच काढलं, <laughs> म्हणजे मुलाला कंट्रोल होत नव्हतं म्हणून. तर खूप छान झालं होतं टेस्टला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम इझी रेसिपी आहे आणि एकदम जसं मार्केटचं आणतात ना त्या प्रकारेच एकदम Creamy स्मूथ झालेलं होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खा पिया आणि मस्त राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, bye bye.